कर्नाटकमधील सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये दूधवाल्याची परिस्थिती अगदी गरिबीची आहे, परंतु त्याचे मन अगदी श्रीमंत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आजकाल कोण कोणाचा विचार करत नाही. महागाई अगदी टोकावरती पोचलेली आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा दूधवाला आपले दूध विकत असतो, त्यावेळेस भटकी कुत्री अगदी आशेने त्याच्याकडे पाहत असतात. त्याला ते राहवत नाही. या व्हिडिओला असं कॅप्शन दिलेलं आहे की हा दूधवाला दररोज येतो, परंतु नित्यनेमाने त्या कुत्र्यांना तो दूध ठेवतो. आजकाल क्वचितच अशी माणसे बघायला मिळतात. त्याची परिस्थिती बिकटीची असली तरी त्याचे मन खूप श्रीमंत आहे, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तर हा दूधवाला खूप मोठा व्हायला पाहिजे, अशा सुद्धा कमेंट्स अनेकांनी केलेल्या आहेत. हा भावनिक करणारा व्हिडिओ अनेक लोकांनी शेअर केलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.